नमस्कार मित्रांनो, आत्ता आलेलो आहे मी भैरवनाथ केसरी बैलगाडा उत्सव शिंदेगाव येथे. शिंदेगाव येथे भैरवनाथ केसरीचं नियोजन आहे. येथे म्हणजे उद्यापासून चालू होती यात्रा. 3 दिवस यात्रा आहे, एक दिवस गॅप आहे, चौथ्या दिवशी मेगा फायनल आणि फायनलचा थरार आहे. अतिशय नियोजन चांगलं आहे, धावपट्टी पण एकदम छान आहे. 1 नंबरला थार आहे, 2 नंबरला इथं बुलेट आहे, नंतर भरपूर असे टू व्हीलर आहे. तर आज कमिटी इथं भेटलेली आहे. यात्रेचं नियोजन कशा प्रकारे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव शिंदेगाव येथे उद्या दिनांक 10 डिसेंबर, 11 डिसेंबर आणि 12 डिसेंबरला होणार आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे? तुमचं पर्व दुसरे, पर्व पहिले अतिशय सुंदर झालं होतं, तर पर्व दुसऱ्याचं नियोजन कशा प्रकारे सांगा आम्हाला.
या ठिकाणी माझा परिचय प्रथमतः सांगतो.
मी कुमार सौरभ ज्ञानेश्वर केंदळे, खेड तालुका युवा सेना पश्चिम विभागाचा विभाग प्रमुख या नात्याने या ठिकाणी आज बोलतोय आणि शिंदेगावातील एक प्रथमतः एक नागरिक म्हणून या ठिकाणी आपणाशी संवाद साधतोय. खरं तर श्री भैरवनाथ महाराजांच्या उत्सवाच्या निमित्तानं भैरवनाथ केसरी समस्त शिंदे ग्रामस्थांच्या वतीनं आणि गावातील सर्व तरुण युवा सहकाऱ्यांच्या साक्षीनं आज एक पुणे आणि नगर जिल्ह्यातील सर्वात टॉपची या ठिकाणी स्पर्धा या गावातील सर्व ग्रामस्थांच्या साथीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्या दिनांक 11, 10, 12/2025 ते 14/12/2025 या कालावधीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे.
यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे? कारण यात्रा दरवर्षी चांगली होती, तर ते सांगा कसं यात्रा कसं असणार आहे तुमची?
खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा आणि ज्यांच्या विचारांच्या मार्गस्थ ही यात्रा खऱ्या अर्थानं संपन्न होत आहे ते स्वर्गीय आमचे मार्गदर्शक या भागाचे भूषण स्वर्गीय तानाजीभाऊ केंदळे यांच्या विचारांचा वारसा घेऊन गावातील सर्व ग्रामस्थ असतील आणि तरुण सहकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी यात्रा संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी गावातील सर्व तरुण सहकाऱ्यांनी गावातील ज्येष्ठ मंडळींनी एक 8 दिवस कष्ट घेऊन एक चांगल्या प्रकारची धावपट्टी या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि मी सर्व पुणे आणि नगर जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थांना व बैलगाडा शौकीनांना विनंती करतो की एक चांगल्या प्रकारचं गावातील ग्रामस्थांनी कष्ट घेतलेलं आहे आणि त्या कष्टाला या ठिकाणी उद्या आपण फळ पाहणार आहोत. एक चांगल्या प्रकारची स्पर्धा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होणार आहे.
भैरवनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज उद्यापासून भैरवनाथ केसरी बैलगाडा शर्यत 10, 11, 12, 13ला रजा आहे, 14ला मेगा फायनल होणार आहे. इथलं शिंदेगावचं नियोजन, शिस्त, डिसिप्लिनपणा आणि घाटाची धावपट्टी ही एक नंबरची आहे. प्रत्येक गाडा मालक ह्या घाटामध्ये येऊन गेलेले आहेत. आमचं घड्याळाचं नियोजन, निशाणाचं नियोजन ते भैरवनाथ मंदिराच्या पुढं आम्ही त्यांना शपथ देतो. त्यानंतर घाटामध्ये त्यांची वाजत गाजत आणतो आणि त्यानंतर सुरू होते. पहिल्यापासून तर शेवटपर्यंत तोच निशाणावाल आणि तेच घड्याळवाले हे एकदम नियमानुसार केलं जातं. त्यामुळं गाडा मालक असो, गाडा चालक असो, यांना हे एक अविस्मरणीय ही धावपट्टी वाटते आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं काम इथं केलं जातं. कोणत्याही कोणालाही इथं टोकन पद्धतीनेच गाडं सोडले जातात. कुठलाही गाडा कुठला पाहुण्याचा असेल त्याला पुढं घेतला जात नाही. एकदम टोकन पद्धतीने प्रत्येकाला नियमाप्रमाणेच इथं न्याय दिला जातो. त्यामुळं सगळे लोक ह्या मध्य भाग असल्यामुळे नगर जिल्हा, आंबेगाव जिल्हा, मावळ जिल्हा, खेड जिल्हा, खेड तालुका हे प्रत्येक तालुके सर्व गाडा मालक इथं फार हौशीने येतात.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिला तुमचा.
माझं नाव विजय तानाजी केंदळे. मी सरपंच, आता सध्या विद्यमान सरपंच शिंदेगाव.
किती गाडा मालकांना संधी दिली आपल्या घाटामध्ये आता?
आम्ही गाडा मालकांना 480 गाडा मालकांना संधी आहे. पहिल्या फेरीला पहिल्या दिवशी 160 160 आणि उरलेले गाडे तिसऱ्या दिवशी, असं 10, 11 आणि 12 या 3 दिवस पहिली फेरी पळणार आहे.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल काय?
घाट हा 8 वाजता चालू होणार आहे सकाळी.
गाडा मालकांना काय आव्हान राहील आपल्याकडून?
गाडा मालकांना आव्हान हेच राहील की वेळेत आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण घाट हा मागच्या वर्षी आपण पाहिले भैरवनाथ केसरी पर्व 1 हे मोठ्या उत्साहात साजरं झालेलं आहे आणि त्याचबरोबर आम्ही पर्व दुसरंही मोठ्या उत्साहात साजरं करणार आहे. सर्वांना नियम हा सारखा राहणार आहे आणि गाड्या वेळेत पळणार आहे. सकाळी 8 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं आणि गाड्याची व्यवस्थित आपल्या रॅकला लावून गाडा पळवावा.
नियमावली काय राहील गाडा मालकांसाठी?
गाडेवालकांना नियमावली ही आपण पाहतोय आता प्रत्येक घाटामध्ये नियमावली ही सारखीच असते आणि आम्ही काही वेगळं काही नाही. गाडा आपला रॅकमध्ये व्यवस्थित पळवायचा, घालायचा आणि कोणीही शिस्तीचा भंग करायचा नाही. आणि गाडा हा 70 फुटावरती आमचं कांडा असणार आहे पहिल्या फेरीला आणि फायनलला काय असेल तो निर्णय आम्ही देणार आहे.
रॅकचं नियोजन कसं राहील?
रॅकचं नियोजन हे टोकन पद्धतीने राहणार आहे, कारण आम्ही काही जास्त गाडी घेतलेली नाही, 160 गाडी घेतलेल्या आहे. कारण उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये फरक असतो, कारण घाट हा थोडा उशिरा चालू होतो आणि लवकर संपतो, त्याच्यामुळं 160 गाडी हे आम्ही टोकन पद्धतीने घेणार आहे.
धावपट्टीत काय बदल करण्यात आलेला आहे यावेळेस?
धावपट्टीमध्ये आम्ही थोडा चढ केलेला आहे थोडा आणि माती वगैरे टाकली थोडी आणि व्यवस्थित आम्ही रोलिंग वगैरे करून घेतलेला आहे घाट, जेणेकरून धावपट्टी म्हणजे बैलांना पाळण्यासाठी एक उत्कृष्ट धावपट्टी तयार झालेली आहे.
निशाणावर, घड्याळावर कोणाचं नियोजन आहे?
घड्याळावरती आपले नितीन थिगळे असणार आहे आणि निशाण्यावरती बंटी साबळे असणार आहे आणि अलाउन्सिंग मंडळीचं सर्व आपल्या पुणे नगर जिल्ह्यामधील सर्व अलाउन्सर मंडळी असणार आहे.
घाटामध्ये अलाउन्सर मंडळी कोण कोण दिसन ह्या घाटात आपल्या?
अलाउन्सर मंडळी सर्व आपले पुणे नगर जिल्ह्यामध्ये जे जे प्रसिद्ध अलाउन्सर असतील सर्वजण असणार आहे.
घाटाची धावपट्टी मागच्या वर्षी चांगली लागली होती, ह्या वर्षी कसं नियोजन आहे धावपट्टीचं?
मागच्या वर्षी धावपट्टी ही <laughs> चांगली लागली होती. ह्या वर्षीही आम्ही धावपट्टी चांगलीच लावणार आहे व्यवस्थित, म्हणजे गाडा मालकांना आनंद मिळाला पाहिजे या दृष्टिकोनाने आम्ही धावपट्टी ही लावणार आहे.
शेवटच्या दिवशी मेगा फायनल आहे, त्यावेळेस कसं नियोजन राहील?
मेगा फायनलला नियोजन हे शिस्तबद्ध असणार आहे. त्याच्यामध्ये सर्व गाड्या मालक असेल त्यांनी वेळेत यायचं, आपला गाडा रॅकमध्ये घालून व्यवस्थित पहिली फेरी संपन्न करायची.
आळ्यामध्ये काय सुधारणा केली ह्यावेळेस?
ह्या वर्षी आळ्यामध्ये, कारण बैल बाहेर जाण्याचा संभव होता मागच्या वेळेस, ह्यावेळेस आम्ही प्लायवूड लावून व्यवस्थित घाटाचं काम करून आळ्याचं, म्हणजे जेणेकरून बैल बाहेर जाणार नाही आणि कुठलीही इजा आणि दुखापत होणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
बक्षिसांचं स्वरूप काय आहे नक्की?
बक्षिसांचं स्वरूप पहिला नंबर हा 1,25,000 रुपये राहणार आहे, दुसरा नंबर हा 1 लाख रुपये असणार आहे आणि फायनलसाठी बक्षीस असं असणार आहे की पहिल्या नंबरसाठी थार असणार आहे, दुसऱ्या नंबरला बुलेट असणार आहे, तिथून पुढं 15 नंबरपर्यंत टू व्हीलर असणार आहे, त्यानंतर 35,000चे 2 इनामे, 30,000चे 2 आहे, 25,000चे 2 आहे, 20,000चे 2, असे शेवटपर्यंत 7,000पर्यंत आम्ही हा असा इनाम सर्व गाड्या मालकांना ठेवलेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
मी तुषार टेमगिरे.
काय करसान गाडा मालकांसाठी आव्हान तुमच्याकडून?
गाड्या मालकांसाठी सगळ्यात मोठी संधी उपलब्ध करून दिली आमच्या गावानं. हे हिंदकेसरी व खूप मोठा इनाम ठेवलेला आहे, प्रथम क्रमांक थार आहे. या सर्व गाडा मालकांनी या स्पर्धेचा <clears throat> लाभ घ्यावा व आपल्या गाडा बैला घेऊन या ठिकाणी उपस्थित राहावं.
स्वर्गीय तानाजीभाऊ केंद्रे प्रतिष्ठान आणि सर्व ग्रामस्थ शिंदेगाव आयोजित हिंद केसरी 2025 पर्व दुसरे. आपण पाहिले असेल की पहिल्या पर्वामध्ये देखील हा घाट यशस्वी अशा रित्या त्या ठिकाणी सक्सेस झाला, आपण सर्वांनी पाहिलं आहे. या पर्व दुसऱ्यामध्ये सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन सर्वांना या ठिकाणी आमच्या शिंदे ग्रामस्थ आणि स्वर्गीय तानाजीभाऊ केंद्रे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी विनंती असेल, आपण या ठिकाणी थार किंवा बुलेट पासून तर 30 नंबरच्या शेवटच्या बक्षिसापर्यंत, म्हणजे या ठिकाणी बक्षिसांची लयलूट करण्याचा त्या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांना त्या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी संधी आहे. त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं आणि आमच्या या घाटाला आपण सर्वांनी 4 दिवस त्या ठिकाणी भरभरून असा प्रतिसाद द्यावा अशी आमच्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
माझं नाव रमेश गायकवाड, मी शिंदेगावचा विवेक आहे. तानाजी भाऊ केंदळे स्वर्गीय यांच्या निमित्ताने भव्य बैलगाडा शर्यत भरलेले आहे. हिंदकेसरी हे जे शिंदेगावचं भूषण आहे, दुसऱ्या वर्षाचं पारंपरिक भूषण चालू आहे आणि सगळे पुणे जिल्ह्यातून खेड तालुका टोटल आज इथं येणारे ज्येष्ठ नेते पाहुणे मंडळी आहे आणि सगळे बैलगाडा शर्यत शौकीन आहे, ह्यांनी 4 दिवस भरपूर प्रतिसाद द्यावा शिंदे ग्रामस्थांना आणि सगळे शिंदेगावचे ग्रामस्थ आणि सगळ्यांनी कष्ट करून 4 दिवस इथं बैलगाडा शर्यतीला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि खरोखर आमचे मार्गदर्शक तानाजीभाऊ केंद्रे ह्यांनी जो प्रतिसाद चालू केला आहे आणि हाच विजय शेटणी घेतलेला आहे आणि खरोखर ह्याच्या पाठीमागं पगाव असत्यान, उद्धव शेठ असत्यान आणि सगळ्यांनी गावांनी आनंदाने हा सोहळा पार करणार आहे. आणि खरोखर थार आणि बुलेटचा स्वागत प्रत्येक बैलगाड्या मालकांनी अभिनंदन करून त्यांनी शिंदेगावातून बक्षिसं निवडून घेतली पाहिजे. खरोखर आभार आहे तुमचे. आम्ही.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्याकडून?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या ज्या नियमावली त्या सर्व ह्या घाटामध्ये नियमावली असणार आहे. प्रथमतः आपल्या घाटासाठी कांड हे 70 फुटावर असणार आहे आणि जी पहिल्या फेरीला जी 4 बैलं तीच फायनललाही राहणार आहे आणि बैल बदलून गाडा हा फायनलसाठी पात्र राहणार नाही आहे आणि काठी चाबूक हे नसणार आहे, कारण काठी मारल्यानंतर गाडा हा बाद करण्यात येणार आहे.
परिचय, मी युवराज ज्ञानेश्वर पिंगळे, पुणे नगर जिल्ह्यातील एक बैलगाडा क्षेत्रातील युवा अलाउन्सर आहे. खऱ्या अर्थानं शिंदे ग्रामस्थांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं. त्यांचं प्रथमतः मी शिंदे ग्रामस्थांचं, शिंदेगाव ग्रामस्थांचं आमच्या अलाउन्सर मंडळींच्या वतीनं, खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी कमिटीने असं नियम सांगितलेलं आहे, या ठिकाणी जो गाडा टोकन पद्धतीनेच घेतला जाईल, जो गाडा टोकन पद्धतीने येणार नाही त्याला कमिटीने सांगितले जर संध्याकाळी आमच्याकडे वेळ असेल तरच जुंपून दिला जाईल. त्याचप्रमाणे कमिटीने सांगितलेले कांडे कंपल्सरी 70 फुटावर राहील, कांड्याची आट आहे कंपल्सरी आणि पहिल्या फेरीला 70 फुटावर कांडे. त्याचप्रमाणे कमिटीने असं सांगितलेलं आहे, पुणे नगर जिल्हा अखिल भारतीय बैलगाडा व खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या जे नियम आहे त्याच नियमात आम्ही ही यात्रा पूर्णपणे पार पाडणार आहे. कुठल्याही गाडी मालकांनी चाबक, काठी अथवा बाकीच्या कोणत्याच गोष्टीचा या ठिकाणी वापर करायचा नाही. कमिटीने गाड्या मास्टर नितीन शेट्टीगळे चेअरमन साहेब केसरी गाड्या मास्टर यांना असं सांगितलेलं आहे, जो गाडा मालक या ठिकाणी काठी मारल त्याच्यावर कायदेशीर कारवाई आणि या ठिकाणी गाड्या लावलं जाणार नाही. कमिटीचं प्रथमतः खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं एकच नंबर या ठिकाणी घाटाचं नियोजन केलेलं आहे. शिंदेगाव ग्रामस्थांचं भैरवनाथ केसरीचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.